आणि उन्हाळा पडलेला. मग त्या कोंबडीला तिथंच एक गव्हाचे दाणे पडलेले दिसते. ती घेते आणि तिच्या मित्रांना विचारते की मला पेरायला गायची मदत करशील का? गाय म्हणते नाही. मग ती डुकराकडे जाते. मग डुकर म्हणते नाही. मग कुत्र्याकडे जाते, कुत्तर बी नाही म्हणते. मग पुन्हा तीच पेरती. मग आणि पुन्हा मग गहू उगवते, तर ती तिच्या मित्रांना म्हणते की मला गहू काढायला मदत कोण करेल? मग कुत्रा बी म्हणते, गाय बी म्हणती नाही. मग पुन्हा डुक्कर कडे जाते, ते बी म्हणते नाही. मग कुत्र्याकडे जाते, ते बी म्हणते नाही. मग ती तीच काढून काढून आणती. मग पुन्हा ती त्याला म्हणते की गायला म्हणते पहिले.
लक्ष इकडं.
मग ती म्हणते की मला पाव बनवायला कोण मदत करते? गाय म्हणते मी नाही. मग पुन्हा आणखीन मग डुकराला विचारते, डुक्कर बी म्हणते नाही. पुन्हा कुत्र्याला विचारते, कुत्रं बी म्हणते नाही. मग तीच पाव बनवते. पुन्हा ती विचारते की पाव खायला कोण मदत करेन? मग सगळेच म्हणतात मी करेन, मी करेन. मग ह्या गोष्टीतून असा बोध मिळतो की स्वतःचं काम स्वतः.